आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. अक्षरशः प्लॉट हा पूर्ण पांढरा प्लॉट आहे, म्हणजे पूर्ण सुंदर असा प्लॉट यांनी डेव्हलप केला आहे संकेत या वाहनाचा. तर आपण निलेश भाऊकडून विचारू. निलेश भाऊ, तुमचं पूर्ण नाव?
नम नमस्कार, माझं नाव निलेश अ, पुंडलिकराव चुटे. मी राहणार एकुर्ली, वर्धा इथला जिल्ह्यात रहिवासी आहे.
हम्म, हम्म. तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
अ, माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर बहात्तर अठ्ठ्याहत्तर.
आता हे आपलं किती एकर शेत आहे तुमचं हे पूर्ण?
अ, माझं दोन एकर अ, शेत आहे आणि मला संकेतचे चार पाकिट मी ह्या दोन एकरामध्ये पाच फुटावर लावणी केली आहे.
आता आता एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तारीख आहे.
हं.
आज आपण संध्याकाळच्या जवळपास साडेसहा वाजले आहे, तर दिवससुद्धा बुडला आहे.
हो, दिवस पण बुडला आहे.
तर तुम्ही किती क्विंटल कापूस निघाला दोन एकरात तुमचा?
माझा वीस क्विंटलचा वेचा, म्हणजे दो- अ, दोनच वेची वेचले.
हा हा हा
अ, मजुराच्या थोडंसं अभावामुळे मी वीस क्विंटल कापूस अ, घरी आहे माझ्या.
हा हा आता हे पाहू शकता, पूर्ण हा पांढरा सोन्यासारखा असा प्लॉट तुम्हाला पूर्ण फुटलेला प्लॉट आहे, पण मजूर नसल्यामुळे थोडा वेचण्याचा प्रॉब्लेम चालू आहे.
आणि हा आता येतला एवढा. अ, हा एवढा.
अतिशय सुंदर. अजून किती कापूस निघाले तुम्हाला पण शेतामध्ये अजून?
तसं तर अ, मी आता माझ्याकडे थोडीशी शेती जास्त असल्यामुळे मी थोडासा याच्यावर लक्ष जास्त दुर्लक्ष केलं आहे. तर मला पंधराचा ॲव्हरेज तर मला अ, आता मिळालाच, मिळूनच आहे.
हा हा हा
पण माझं जर वेचणी जर बरोबर समजा टायमावर झाली असती ना, तर मी कदाचित वीस अ, एकोणीस वीसवर गेलो असतो.
हा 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 प्रति एकर एकोणीस वीस क्विंटल.
हां, प्रति वीस क्विंटलवर तर गेलो असतो.
आता येणाऱ्या वर्षात तुम्ही किती पॅकेट लावाल संकेत या वाहनाचे?
हो, आता भेटले तेवढे लावू, पण भेटत नाही एवढे अशी.
भेट नाही नाही भेटून जाईल नक्की, आमचं सहकार्य आहे त्याबद्दल. कारण की खूप लोक मागत आहे व्हेरायटी, पण लोकांना भेटत नाही.
हो, नाही लावू ना.
त्याच्यामुळे आम्ही शेतकरी सर्व शेतकरी आम्ही फिरत आहोत. तीन दिवस झाले आम्ही रेग्युलर फिरत आहोत, हरेक गावामध्ये फिरत आहोत.
अच्छा.
का लोकांना संकेतबद्दल काय, तुम्हाला वेचणीला कापूस कसा आहे, मजूर काय म्हणते?
हां, नाही, मजूर सर्व अ, चांगला आहे. कापूस वगैरे चांगला आहे वेचणीले.
आता पाहू शकता पूर्ण कापूस फुटून आहे, पण मजूर नसल्यामुळे अजून वेचला नाही कापूस.
हम्म, थोडंसं मजुरा पण
आतापर्यंत वीस क्विंटल कापूस निघाला ना तुमचा?
दोन एकरामध्ये. हो.
दोन एकरामध्ये वीस क्विंटल कापूस निघाला. तर अजून सुद्धा कापूस किती निघाला आता आता अजून?
हो, आता तुमचं दहा बाराबद्दल जर अ, पंधराच्या व- वर असता, पण आता थोडासा वाढला कापूस, कारण या कापसाला जवळजवळ दिवाळीनंतर अ, वेचलाच नाही.
हा हो का, दिवाळीनंतर वेचला नाही.
हा, दिवाळीमध्ये एक दुसऱ्या वेचा वेचला मी.
हम्म हम्म
दिवाळीपासून जवळपास अडीच दोन अडीच महिने झाले हा कापूसच नाही वेचला.
किती अंतर आहे दोन झाडातलं अंतर?
अं, दोन झाडातलं जवळपास सव्वा फूट अं, अंतर आहे, सव्वा दीड फूट, असं पाच फूट.
आणि असं आडवं आपलं पाच फूट, पाच बाय दीड ते दोन फुटावर अंतरावर लागवड आहे का याची?
हम्म. हा अंतर आहे.
आपली लागवडीची दिनांक किती आहे?
हा, तशी एक्झॅक्टली माहीत नाही, पण अं, जून जवळपास नऊ आठ, अं, हा नऊ दहा जूनपर्यंत समजा असू शकते.
आठ नऊ जूनची कागद आहे. तुम्हाला समाधानी आहे का ना संकेतबद्दल?
हो हो, समाधी समाधानी तेव्हाच लावली ना.
हा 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 मागच्या वर्षी तुम्ही लावली, त्याच्या मागच्या वर्षी?
हा, हो, दरवर्षीच लावत आहे आम्ही.
हम्म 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 हम्म
चार पाकिट, सहा पाकिट आम्हाला भरपूर ला लावायची गरज असते, पण आता ह्या वर्षी पाहू आपण मिळाली जास्त तर
नाही, हंड्रेड टक्के तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ ते.
काही हरकत नाही. आम्ही दरवर्षी लावत असतो नाथ सीडचं.
हां हां
आणि आम्हाला आम्ही समाधानी पण आहोत या गोष्टीपासून की कसं आहे, शेतकऱ्यांना उत्पन्न पाहिजे, भरघोस उत्पन्न मिळते नाथ सीडमधून, त्याच्यामुळे आम्ही पण दरवर्षी लावण्याचा प्रयत्न.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला विश्वास पटला नाथ सीडबद्दल?
हो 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 शंभर टक्के.
कारण की वर्धा जिल्ह्यामध्ये खूप लोक संकेत आणि राणा आणि जम्बो हे खूप चांगले आणि एन बी सी टेन म्हणजे एन बी सी दहा सुद्धा लावणारे शेतकरी आहे.
हम्म. हा.
आज आम्ही जवळपास तीन चार दिवस झाले फिरत आहोत.
हो हो
अतिशय लोक म्हणतात का नाथ सीडचं बियाणं अतिशय चांगलं आहे ते.
अतिशय चांगला आहे, बरोबर.
तर आम्हाला आज असं वाटतं का आज तुमच्या शेतात आम्ही जवळपास पावणे सात वाजत आहे, संध्याकाळचा टाईम झाला.
हो ना, हो ना.
तर खूप मला सुद्धा असा प्लॉट पा म्हणजे पांढरा सोन्यासारखा प्लॉट तुमचा आहे की आता परिस्थितीनुसार. धन्यवाद सर्व शेतकऱ्यांनो.
हो.
तर.